निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित कैलासवासी बी के बनकर एक्सपेरिमेंटल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी जाणून घेतले पोलीस ठाण्यातील कामकाज. एखादा गुन्हा घडल्यावर तक्रार कशी नोंदवली जाते, पोलीस गस्त घालतात म्हणजे नेमके काय करतात, बीट मार्शल म्हणजे काय आणि ते काय काम करतात, अशा एकापाठोपाठ एक बालसुलभ प्रश्नांची सरबत्ती पिंपळगाव बसवंत शहरातील पोलीस ठाण्यामध्ये शनिवारी बघायला मिळाली. यावेळी शाळेतील चिमुकल्यांच्या शंकांचे निराकरण पिंपळगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार चंद्रकांत निकम, योगेश हेंबाडे, शुभम ओगले, अनिता कुवर, रामभाऊ वायकंडे यांनी केले. निमित्त होते ते विद्यार्थ्यांमध्ये पोलिसांविषयी असणारी भीती कमी व्हावी, भविष्यात त्यांनी पोलिसांचे उत्तम मित्र व्हावे यासाठी निफाड एज्युकेशन संचलित बी के बनकर एक्सपेरिमेंटल स्कूल पिंपळगाव या शाळेच्या विद्यार्थ्यांनी पिंपळगाव पोलीस ठाण्यात भेट देऊन कामकाजाची पाहणी केली. या प्रसंगी कैलासवासी बी के बनकर एक्सपेरिमेंटल स्कूलच्या शिक्षिका रोहिणी विधाते, अंकिता चोपडे, माधुरी जोशी, दीपाली कदम, प्रियंका कासार, शिक्षक विलास गायकवाड, पवन गोडे आदी उपस्थित होते.
होता है? किसको डालते हैं पुलिस? गलत काम वालों को. जो रॉन्ग काम होता है, उसमें जो पकड़े जाते हैं, उनको जेल में डाल देते हैं पुलिस. हाँ, ये क्या है? जेल में किसको जाना है? किसको जाना है जेल में? नहीं जाना ना. जेल में कौन जाता है? जो चोर होता है, वो जेल में डाल देते हैं हम. हाँ, मोबाईल मध्ये गेम खेळले ना, त्याला अशी पडते इथं या दंडाने. हा.
छोड़ के जाना है सबको यहाँ पे. मोबाइल देखते हो ना, छोड़ के जाओ यहाँ पे.
मम्मी ना, मम्मीला
मजा आएगा फिर, है ना?
तुझ्या मम्मीला जेलमध्ये टाकायचे आता.
माझ्या पण मम्मी.
मोब तू नाही बघत ना? हा हा हा.
गुड मॉर्निंग. मी लेट बी के बनकर एक्सपेरिमेंटल स्कूलमधून अ, आहे. आम्ही सगळे टीचर्स आहोत तिकडे आणि अ, हे आमचं अ, एक फील्ड व्हिजिट आम्ही आज पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशन इथे केली. आम्ही आमच्या सगळ्या मुलांना इकडे घेऊन आलो आहे. म्हणजे वयोगट तीन वर्षापासून ते सहा सात वर्षापर्यंतचं वयोगट अ, सगळे मुलं आलेले आहेत, nursery, junior K G, senior K G आणि फर्स्ट स्टँडर्डपर्यंतचे. सो पोलीस स्टेशनमध्ये मुलांना फील्ड व्हिजिट करण्याचा हेतू हा होता की त्यांना म्हणजे माहिती कळली पाहिजे की नक्की पोलीस स्टेशनमध्ये होतं काय. खोटं बोलणं किंवा मग लहान वयापासूनच आपण जर त्यांना सांगितलं की खोटं बोलण्यावर म्हणजे खोटं तुम्ही बोलत गेले तर पुढे जाऊन त्याचे काय परिणाम होतात आणि परत अ, काय होतं पोलीस स्टेशनमध्ये, जेल कसं असतं, काय अ, अवस्था असते इकडे सगळी. सो ते सगळं आम्ही मुलांना आत्तापासूनच दाखवत आहोत. म्हणजे कसं त्यांच्या मनामध्ये भीती नाही निर्माण करत आहे. पहिली गोष्ट तर भीती नाही, बट एक असतं की अवेअरनेस असते की मुलांना समजतं. आजकालची मुलं खूप शार्प आहेत, खूप ॲक्टिव्ह आहेत. सो मुलांना आत्तापासूनच समजत जातं की नाही, आपण खोटं नाही बोललं पाहिजे किंवा मग मोठं झाल्यावर आपण कशी वागणूक केली पाहिजे समाजामध्ये. सो हा हेतू होता, म्हणूनच आम्ही लहान मुलांना इकडे फील्ड व्हिजिटसाठी घेऊन आलो.
खूप छान एक्सपिरियन्स होता. खूप सपोर्ट केला आम्हाला इकडे, सगळ्यांनीच खूप सपोर्ट केला आणि मुलांनाही मजा आली. सगळं काही त्यांनी बघितलं, एकदम उत्सुकतेने सगळं काही बघितलं. सो त्याच्यासाठी खूप खूप thank you.
सगळ्यांकडून धन्यवाद.